7 ऑक्टोबर 2024 रोजी जिल्हा परिषद केंद्रशाळा कलमाडी येथील इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी रंगभरण स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आणि त्यांनी सुंदर असे चित्र रंगवून आणलेले आहे. खरोखरच या चित्रामधून विद्यार्थ्यांची एकाग्रता निर्माण होत असते. माझं चित्र सुंदर कसं दिसेल याच्यासाठी ते प्रयत्न करत असतात. हा कोणता उत्सव चालू आहे मित्रांनो? तुम्ही दांडिया खेळता का? छान छान. आणि खरोखरच तुम्ही अतिशय सुंदर चित्रे रंगविलेली आहेत आणि प्रत्येक विद्यार्थी आपल्या परीने रंगभरण करत असतो आणि माझं चित्र छान कसं दिसेल याच्यासाठी प्रयत्न करत असतात. जवळजवळ आम्ही ही स्पर्धा एका तासाची घेतली होती आणि त्याच्यातूनच सुंदर असे चित्र या विद्यार्थ्यांनी रंगवलेले आहेत.